बांगलादेशात हिंदू भगिनीवर झालेल्या अत्याचार व मंदिराची जाळपोळ विरुद्ध शहादा शहरातील सर्वच व्यापार व्यावसायिकांनी स्वयंस्फूर्तीने व्यवसाय बंद ठेवत हजारो युवक युवतींच्या उपस्थितीत जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. बांगलादेशात गत आठवडाभरापूर्वी हिंदू बांधव महिला युवती यांच्यावर अमानुष अत्याचार केले आहेत. तरुणीवर बलात्कार करत नग्न अवस्थेत गावात मिरवले. लहान लहान बालकांची हत्या, देवालयावर हल्ला, जाळपोळ केला असे अनेक प्रकार मुद्दामून जिहादांनी हिंदूंना टार्गेट केले. याचा निषेध म्हणून शहादा येथील समस्त हिंदू समाजाच्या वतीने शहर बंदचे आवाहन केले असता शहरातील व्यापाऱ्यांनी प्रतिसाद देत सर्व व्यवहार दिवसभर बंद ठेवल्याने शहरात रस्त्यावर शुकशुकाट होते. दुपारी तीन वाजेच्या सुमारास भव्य जन आक्रोश मोर्चात हजारो हिंदू बांधव उपस्थित होते. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
जय श्रीराम. आज सोळा तारीख सोळा ऑगस्ट दिवशी नंदुरबार जिल्हा बंदची हाक हाक समस्त हिंदू समाजाने पुकारली होती. त्या अनुषंगाने शहादा तालुका पण कडकडीत बंद होता. या कडकडीत बंदमध्ये समस्त व्यापारींनी, लहान मोठ्या सर्व व्यापारींनी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचा मनपूर्वक आभार, अभिनंदन. आजच्या या मोर तीन वाजेच्या दुपारी तीन वाजता जो मोर्चा होता त्या मोर्चामध्ये सकल हिंदू समाज, सर्व साधू संत आणि महात्मागण यांनी या मोर्चामध्ये या मोर्चामध्ये सहभागी होऊन समस्त हिंदू समाजाला मार्गदर्शन करून हिंदू समाज हा एकत्रित कसा वटला पाहिजे आणि बांगलादेशमध्ये झालेल्या हिंदूंच्या हत्येचा निषेध आम्ही समस्त हिंदू समाजातर्फे केला गेलेला आहे. जय श्रीराम.